हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि तुम्ही सगळे कसे आहे? आणि मी पण बरे आहे. आणि हे बघा, आज आहे आज आज हा वर्षाचा माझा हे लास्ट व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला हे माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. चला, आज हा वर्षाचा पूर्ण रिकॅप घेऊया की माझ म्हणजे की माझ्या लाईफमध्ये काय काय झालेलं आहे हे मी तुमच्याबद्दल थोडंसं शेअर करते. चला मग थोडं माझ्याबद्दल तुम्हाला सांगते. ह्या वर्षामध्ये म्हणजे किती मी पॉझिटिव्ह होती की किती निगेटिव्ह होती, चला थोडंसं. हा बघा, टू थाउजंड ट्वेंटी फोर कसं गेलं म्हणजे की तुम्हाला सांगायचं असेल तर ना, एवढं पण काही चांगलं पण गेलं नाही आहे आणि एवढं चांगल्यापेक्षा जास्त माझ्याबरोबर ना वाईटच गेलेलं आहे. असं बघितलं तर खरं सांगते, चांगल्यापेक्षा जास्त वाईटच गेले. एक तरी कसं, आणि एक मेन ह्याच्यामध्ये माझा प्लस पॉईंट काय आहे म्हणजे खूप मी ह्याच्याबद्दल हॅपी आहे की ह्या वर्षी मी two thousand twenty four actually जुलैमध्ये मी माझं यूट्यूब चॅनल चालू केली. तेव्हा मला थोडंसं एवढं काय म्हणतात ते आतमधनं असं हॅपी की मग मी मी मला आधीपासूनच आवड होते व्हिडिओ करायचं वगैरे, लेकिन माझी छोटी मुलगी आहे म्हणून मी चॅनल ओपन केली नाही. लेकिन हा वर्षी मी ठरवली, ॲक्च्युली जानेवारीपासूनच ठरवली ती टू टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये, लेकिन ते सहा महिने असंच गेलं. त्याच्यानंतर जुलैमध्ये मी माझं चॅनल ओपन केली आणि तेव्हा मला एवढं हे झालं ना, क्योंकि मला माझ्याबद्दल ना सांगायचं होतं लोक म्हणजे की काय सांगायचं, मी माझं लाईफस्टाईल काय आहे काय आहे. मला पण असं वाटत होतं की मला पण सगळे लोक बघायला पाहिजे असं. आता आपण कसं दुसऱ्यांचा व्हिडिओ बघतो तसं मला पण वाटत होतं. थोडं बहुत मला काही डान्स एवढं परफेक्ट नाही आहे, लेकिन थोडंसं इंटरेस्ट आहे त्याबद्दल डान्सिंग व्हिडिओ हे करायचं, त्याच्यामध्ये पण थोडं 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 मी इम्प्रूव्हमेंट होईल, हे एक माझं प्लस पॉईंट राहिला. बाकी तर असं बघितलं तर माझं हेल्थ इश्यूज तरी खूपच आले ह्या वर्षी. हेल्थ इश्यूज म्हणजे की माझं ते पायाचं ऑपरेशन अजून पण बघा हा वर्षी जाता जाता पण ना मला अजून आजारी आहेच, खोकली वगैरे. आणि ह्या वर्षी असं बघितलं तर माझ्या पायाचं ऑपरेशन झालं. मधी मला एवढे मी आजारी होती ना, फिवर, कफ, कोल्ड, त्याच्यामुळे माझं एक्सरे काढले, हे काढले, एक्सरे झाले, ब्लड इन्व्हेस्टिगेशन झाले, परत मी घरातच सलाईन लावले, हे एक झाले. आणि आमची गुडिया पण सारखं सारखं आजारी पडते, तिला बघता बघता मी आजारी पडते. असं बघितलं तर हेल्थ इश्यूज तरी भरपूरच झाले ह्या वर्षी. ह्या वर्षी असं नाही, टू थाउजंड ट्वेंटीपासून तरी आमचं चालूच आहे हेल्थ इश्यूज, असं हे झाले. आणि बाकीचं बाकीचं एक म्हणजे की टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये असं रिलेशन रिलेशन म्हणजे हे सांगायचं असेल तर की खूप रिलेशन बिघडलेलं आहे.
खूप रिलेशन बिघडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कुणाचं चूक काय चूक ते माहीत नाही. आणि मी तर एवढं हे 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 करते की माझं तरी चूक नाहीच त्याच्यामध्ये. आणि मी पण आधी असं होती की हां चला माझं चूक नाही तर मी पुढच्या माणूसला मी असं हे करत होती, हां असं राहू दे, असं चला आता हे करूया. लेकिन आता लेकिन आत्ता असं हे होणार नाही, क्योंकि प्रत्येक वेळेलाच आपणच त्याच्या पहल करायचं म्हणजे हे खूप चुकीचं आहे, होय की नाही सांगा. त्याबद्दल तरी पण मी ह्या वर्षी मी विश करते की येणारे two thousand twenty four five ना सगळ्यांना त्या सगळ्यांच्याच लाईफमध्ये ना काय म्हणतात ते हॅपी, शांती, सगळं वट सुख समृद्धीने सगळे राहू दे. मला मला पण विशेष द्या तुम्ही, सगळेच राहू दे. बाकी असं मी हे करायचं म्हणजे मी कुणाला असं म्हणजे की असं असं फोर्स करणार नाही, असं म्हणजे की आता परत हे रि रिलेशन हे खराब झालेलं की परत ते चांगलं होऊ दे म्हणून मी आता त्याच्याबद्दल ट्राय करणारच नाही आहे. ते कुठलं पण रिलेशन असू दे, क्योंकि आता मला फक्त माझ्या मुलांचं तेवढंच हे आहे बघा. क्योंकि एक ना एवढं असं टाईम येते ना तेव्हा काय म्हणतात एक असं एवढं टाईम येते तेव्हा माणूस ना पूर्णच हे होऊन टाकतं. कुणा म्हणजे कुणाबरोबर विश्वास करायचं काय करायचं नाहीच. आणि मी असं हे नाही की ते पुढचे माणूस असं हे मतलब की त्याच्याबद्दल मी असं हे वाईट पण काय बोलणार नाही आहे. चांगलं सगळे पण चांगले राहू दे, मला पण चांगलं जगायला देऊ दे. आता मी व्हिडिओ बनवते, हे बनवते, ते त्याच्यावर टॉन्ट मारू नका तुम्ही कोण पण. मला आवड आहे आणि मला काहीतरी हे करायचं आहे. आता घरी बसून तरी खालीच आहे, क्योंकि मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, प्रॉब्लेम आहे. आता ह्याच्यामध्ये बघूया ह्याच्यामध्ये काय होतं काय, ह्या वर्षी एक वर्षाचं तरी बघूया आता काय होते काय. पूर्ण मनापासून एवढं मी प्रयत्न करते ना, आणि मला माहीत आहे की तुम्ही मला सपोर्ट करणार म्हणून. बाकी एवढंच सांगायचं आहे. लेकिन फक्त माझं कसं ह्या वर्षी फक्त माझ्या मुलं हॅपी राहू, सगळे हॅपी राहू दे, लेकिन फक्त माझ्या मुलांचं त्या एवढंच माझं हे आहे. बाकी माझं कुणाकडे पण हे नाही आहे. सगळं त्यांचं त्यांचं लाईफमध्ये खुश राहू दे, मी मला पण खुश राहायला देऊ दे. मी कसला व्हिडिओ बनवू दे, काय पण व्हिडिओ, मी कसलं असलं तसलं पण घाणेरडे व्हिडिओ नाही बनवत. फॅमिली ब्लॉग्स असतात, फक्त डान्सिंग असतात. प्लीज त्याच्याबद्दल पण तुम्ही कायच निगेटिव्हिटी हे करू नका, स्प्रेड करू नका, तेवढंच. चला मग आता येणारे ना टू थाउजंड ट्वेंटी फाय तुमच्या लाईफमध्ये खूपच हॅपीनेस, काय म्हणते हॅपीनेस घेऊन येऊ दे, घेऊन येऊ दे. आणि मी पण खूप चांगलं राहू दे. आणि माझं पण हा वर्ष पूर्ण thousand subscribe, four thousand watch time पण कंप्लीट होऊ दे. Please support me. चला मग तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी न्यू इयर. चला आता हे होतं माझं टू थाउजंड ट्वेंटी फोरचा रिकॅप. चला आता आवडलं असेल तर ना प्लीज व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन. चला तर उद्या भेटू एक नवीन. Bye bye, take care.